महापालिका आणि पोलीस प्रशासनानं व्यावसायिक जागेवर विनापरवाना लावण्यात आलेले डिजिटल बोर्ड काढले. संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सोलापूर शहरात विविध ठिकाणी व्यावसायिक अर्थात कमर्शियल जागेवर डिजिटल लावले जातात. त्यांच्या जागाही निश्चित करण्यात आल्या आहेत. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनच्या वतीनं या संदर्भात महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडे यापूर्वी तक्रार दिली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यानंतर पंचनामा करून अखेर शनिवारी दुपारी साडेचारच्या सुमारास अनधिकृतपणे लावण्यात आलेले कमर्शियल जागेवरील डिजिटल काढण्यात आले. सरस्वती चौक ते भागवत थिएटर नजीकच्या चिरायू हॉस्पिटलपर्यंतचे हे अनधिकृत डिजिटल काढण्यात आले. महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाकडील जेसीबी, डंपर तसंच कर्मचाऱ्यांचं सहकार्य घेण्यात आलं. महापालिका झोन क्रमांक एक आणि अतिक्रमण प्रतिबंधक विभाग तसंच पोलीस प्रशासनानं संयुक्त कारवाई केली. यावेळी महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशननं लेखी करार करून जाहिरात फलकांची सोलापूर महानगरपालिकेच्या नियमांची पूर्तता करून जाहिरात फलकावर व्यावसायिक जाहिरात करण्याचा हक्क आणि अधिकार प्राप्त केला आहे. होर्डिंगवर कोणत्याही व्यक्तीचे अथवा व्यक्तिगत, राजकीय, सण, जयंती, पुण्यतिथी, वाढदिवस आदींच्या जाहिराती लावू नयेत असं महापालिकेनं दिलेल्या अटींमध्ये नमूद आहे. तरीही या ठिकाणी शुभेच्छांचे डिजिटल लावण्यात आले. त्यामुळं पोलिसात तक्रार दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. दरम्यान सोलापूर आउटडोअर होर्डिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश दत्तात्रय मोगरकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फौजदार चौडी पोलीस ठाण्यात रोहित खताळ, दाजी ग्रुप, माता प्रतिष्ठान आणि पदाधिकाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्र मालमत्ता विरूपणास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे पंच्याण्णवच्या कलम तीन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.